दिनांक 27/8/2024 रोजी उचगाव गणेश उत्सव 2024च्या अनुषंगाने गांधीनगर पोलीस ठाणे यांच्याकडून उचगाव गावातील गणेश तरुण मंडळाची मिटिंग कुमार व कन्या विद्या मंदिर शाळेच्या हॉलमध्ये आयोजित केली होती. त्यावेळेस कार्यक्रमाला गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव साहेब तसेच उचगाव गावचे लोकनियुक्त सरपंच पैलवान मधुकर चव्हाण, उपसरपंच तुषार पाटील, पोलीस पाटील स्वप्नील साठे, तंटामुक्त अध्यक्ष संजय निगडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करवीर तालुका अध्यक्ष राजू यादव, नामदेव वायंगडे, ग्रामपंचायत सदस्य संदीप कुंभार, राहुल मोळे, विराग करी, सूरज पाटील, उमेश पाटील, दीपक रेडेकर, सामाजिक कार्यकर्ते गुरुदेव माने, प्रमोद ढेकळे व गावातील तरुण मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते उपस्थित होते. गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव साहेब यांचा सत्कार उचगावचे सरपंच पैलवान मधुकर चव्हाण यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व तंटामुक्ती अध्यक्ष संजय निगडे यांचा सत्कार गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव साहेब यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक रेडेकर यांनी केलं व मागील वर्षी गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये मंडळांना आलेल्या अडचणी सांगितल्या. यावेळेस होऊ नयेत अशी पोलीस प्रशासनाला विनंती केली. यावर बोलताना गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव साहेब यांनी गणेश उत्सव कसा साजरा करावा व त्यामधील नियम व अटी याचे कसे पालन करावे हे सांगण्यात आलं व गणेश उत्सव तरुण मंडळांना ग्रामपंचायतीचा परवाना व पोलीस ठाणे यांचा परवाना घेणं अत्यावश्यक असल्याचं सांगण्यात आलं व गणेश विसर्जन मिरवणुकीचे टायमिंग हे सहाव्या दिवशी रात्री 10पर्यंत राहील व शासनाने घालून दिलेल्या नियम व अटींचे पालन करावे असे सांगण्यात आले. तसेच राजू यादव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि सांगण्यात आलं की उचगाव गावातील तरुण मंडळे पोलीस प्रशासनाला कायम सहकार्य करत आली आहेत, यावर्षीही सहकार्य करतील. विसर्जन मिरवणुकीचे टायमिंग 10च्या ठिकाणी 12पर्यंत मिळावे असे गावातील तरुण मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष बोलत आहेत. टायमिंग वाढवून मिळावं असं सांगण्यात आलं. तसेच मंडळातील कार्यकर्ते दीपक मुदुगडे यांनी मागील वर्षी काही मंडळांना 2-3 लाख रुपये खर्च करून आनंद घेता आला नाही व मागच्या वर्षी जसे नियम व लास्ट पाडले होते त्याचे व्यवस्थित नियोजन झालं नाही व यावेळेस तसे होऊ देऊ नका व मिरवणुकीमधील सर्व मंडळांना मिरवणुकीचा आनंद घेता यावा असं नियोजन करावं असं सांगण्यात आलं व जे शासनाने गणेश विसर्जन मिरवणुकीचे टायमिंग 10चे दिले आहे ते पोलीस प्रशासनाला आपण वरिष्ठांशी बोलून 12पर्यंत करता येतं का बघा असे मंडळातील कार्यकर्ते अमोल भोसले, श्रेयस कदम यांनी व्यक्त केलं.
व लोकनियुक्त सरपंच यांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना असे आश्वासन दिलं की मागील वर्षी झालेल्या अडीअडचणी यावर्षी येणार नाहीत. काय झाले असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. यावर्षी एक चांगले ग्रामपंचायत व पोलीस प्रशासन मिळून मिळून मिसळून कशी चांगल्या व शेवटच्या मंडळातील कार्यकर्ते यांना त्या मिरवणुकीचा आनंद कसा घेता येईल हे नियोजन करून असे सांगण्यात आलं. व संयुक्त मंगेश्वर गल्ली यांनी डॉल्बीमुक्त गणेश उत्सव साजरा करणार आहे आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणेश उत्सव साजरा करणार आहे असे निवेदन गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव साहेब यांच्याकडे देण्यात आलं व कार्यक्रमाचे आभार सूरज पाटील यांनी मानले.
माझा स्पेसिफिक तुम्हाला प्रश्न आहे की आपण मागच्या वेळी नव्हता, मागच्या वेळी दुसरे अधिकारी होते, पण मागच्या वेळेचा एक इतिहास आपल्याला माहिती असला पाहिजे की मागच्या वेळी प्रशासनाकडून आम्हाला कोणत्या प्रकारची हमी किंवा ही मिरवणूक कशा प्रकारे सुरळीत पार पडेल याची काही आश्वासन आणि नियम दिले होते. त्यामधील नियम क्रमांक 1 साहेब असा की त्यावेळी घोडे साहेब होते वाटतं, घोडे पाटील साहेब, त्यांनी आम्हाला काय सांगितलं होतं की चिठ्ठी पद्धत त्यांनी चालू केली होती चिठ्ठ्या पाडून. तर जो 1 नंबरचा मंडळ आहे तो इथं सरकारी दवाखान्याच्या इथं ते मंडळ चालू होणार होते मिरवणूक तिथून स्टार्ट, पण तसं झालं नाही साहेब. मागच्या वर्षी ते मंडळ कोण होतं काय होतं मी आता ते खोलात जात बसत नाही, कारण की ते जाऊन मला कोणत्याही प्रकारचा वाद इथं निर्माण करायचा नाही. ते मंडळ लागलं पुढंच मागच, म्हणजे मिरवणूक मार्गाच्या स्टार्टिंगला, त्यामुळे मागची जी मंडळ होती 20-25 ती बाहेरच्या बाहेरच राहिली. नियम क्रमांक 2 साहेब, साहेबांनी काय सांगितलं होतं की हा आपला मुख्य जो चौक आहे त्या चौकामध्ये आम्ही प्रत्येक मंडळाला 10 मिनिटं देण्याची जबाबदारी ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून घेण्यात आली होती, ते देखील नियम पाळण्यात आला नाही. तिसरा साहेब प्रश्न असा आहे की जे काही मदन मंडळ येणार होती तो मुख्य मिरवणूक मार्ग सोडून त्या मंडळाला देखील कसल्याही प्रकारे पायबंद घालण्यात आला नाही. मग माझा अनेक सर स्पेसिफिक प्रश्न आहे. आता मगाशी भाऊ म्हणला की चिठ्ठी पद्धत, ही चिठ्ठी पद्धत जर निर्माण झाली तर याची जबाबदारी कोण घेणार की ती शेवटचं मंडळ 10 वाजेपर्यंत येतील? कारण की साहेब मागच्या 2 वर्षाचा अनुभव असा आहे वैयक्तिक माझा तरी, आज या पोरासनी विचारा 1000 रुपये कोणाच्या तर दाराला आम्ही पावती मागायला जातो ना, 4-4 वेळा त्या घराकडे जायला लागतं साहेब आम्हाला. त्यावेळी कुठे तो माणूस 1000 रुपये देतोय आणि आमचं 3-3 4-4 लाख रुपये 2 वर्ष साहेब पाण्यात गेलेत अक्षरशः. जर तुम्हाला आम्हाला जर ते होत नसेल बाबा 10 वाजूपर्यंत आपल्याकडनं प्रशासनाच्या माध्यमातून मिरवणूक संपत नसेल तर तसं आम्हाला सांगा स्पष्ट, बाबा आमच्याकडून होत नाही, आम्ही मंडळ मिळून दुसरा काहीतरी पर्याय त्याला व्यवस्था बघतो. ते देखील साहेब आपल्याकडनं उत्तर मला अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे साहेब आपण जसं आता म्हटला की परवानगी वगैरे वगैरे ते देखील निश्चितपणाने आम्ही साहेब घेऊच, पण अगदी परवाच का नाही टेंबलावाडीचा तर एक साहेब प्रसंग घडला असा की आमचे त्या ठिकाणी मिक्सर काढून घेण्यात आले. साहेब, मला आपल्याला विनंती आहे की आज मला कोणताही धार्मिक द्वेष किंवा जातीवाद करायचा नसेल, कारण की मी पण स्वतः एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेसचा अभ्यास केलेला कॅन्डिडेट आहे. तर शहरामध्ये इतर समुदायाचे उरूस असतील किंवा पीर वगैरे असतील, आता तुम्ही आम्हाला सांगितलं मांडवाची नियमावली सांगितला, ते देखील तुम्ही शहर भागात जाऊन बघा साहेब, कोणत्या प्रकारचं मांडव कशा प्रकारे नियमावली असत्या, त्यांनी किती परवानगी घेतलेल्या असतात. सर, ग्रामीणची जनता ही साधी भोळी भाबडी माणसं आहेत, यांच्या पाठीमागं कुठल्याही बड्या नेत्याचा हात नाही. आज इथं असणाऱ्या प्रत्येकाला माहिती आहे की मिटिंगला 100 जण नेते असतात साहेब, पण ज्यावेळी तिथं साऊंड बंद पडलेला एकही नेता पुढे आला नाही. मला स्पष्ट बोलायचं आहे, कारण कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर डझंट मॅटर, मला काही फरक पडत नाही. साहेब, ही पोरं आम्ही निश्चितपणाने तुम्हाला जे काही कसलाही सहयोग लागेल आमचा आम्ही 100% करतो. फक्त जर तुम्ही जी काही नियमावली कराल, म्हणजे ते चिठ्ठी पद्धत असू दे, काही असू दे, व्हॉटेवर, ते सर्वस्वी जबाबदारी कोण घेणार की ते शेवटचं मंडळ तिथे येण्याचं, हे देखील आपण साहेब स्पष्ट केलं तर बरं होईल. धन्यवाद.
त्या संदर्भात मगाशीच मी बोललो की ॲडिशनल SP madam, मी स्वतः DYSP साहेब आणि मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, जसं सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांची आपल्याला वेगळी बैठक ठेवायची आहे की जेणेकरून प्रत्येक मंडळाला चौकामध्ये येऊन त्याला बाबा 10च्या आत कसं हे साध्य होईल त्या अनुषंगानेच त्या दिवशी आपल्याला बैठक ठेवायची आहे. आणि ती जबाबदारी कुणाची एकट्याची नसणार, ती सर्व माझी आणि तुमची, आपल्या सर्वांची असणार आहे. कारण गणेशोत्सव हा कुणाचा एकट्याचा नाही, सर्वांचा, आपल्या सर्वांचा आहे. आणि मला पण वाटतं की बाबा जो शेवटचा मंडळ आहे त्याने सुद्धा ह्या चौकात यावं आणि त्याने सुद्धा त्याचा आनंद उत्सव साजरा करावा. त्यामुळे आपण ते 2 दिवसात जेव्हा बैठक घेऊ त्या अनुषंगाने आपण सर्वांची जबाबदारी आहे ती, तुझी आणि माझी, आपली सर्वांचीच आहे. आणि आपण त्या जबाबदारीने आपण योग्य ह्याने, म्हणजे जसं 1 नंबरला मंडळ येईल, तर समजा तसं जर ठरलं चिठ्ठी पद्धतीचं, तर त्याने त्या जबाबदारीपणे त्या वेळेत काढून जेणेकरून जो शेवटचा 24-25 नंबर काय असेल मंडळ त्याला सुद्धा चान्स भेटेल. ह्या अनुषंगाने म्हणजे एक नंबरच नाही, मधले जे नंबर येतील त्यांची सुद्धा ती जबाबदारी आहे. त्या वेळेनुसार आपण सुरू करू आणि वेळेच्या संपवण्यासाठी कशा पद्धतीने हे करता येईल त्या पद्धतीने प्रत्येकाला रिक्वेस्ट करून आपण हे करू. त्याच अनुषंगाने आपण 2 दिवसांनी बैठक घेणार आहोत. उचगाव गावातील गणेशोत्सव त्यातील मंडळ आणि कार्यकर्ते गणेशोत्सव कसा साजरा करावा, त्याच्या नियम अटी काय आहेत आणि बऱ्याचशा सूचना केल्या सरांनी. त्या संदर्भात मी गांधीनगर पोलीस स्टेशनकडून आलेलो आहे. प्रथम तर गावातील सरपंच, उपसरपंच, राजूदादा आणि इतर प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व गणेश मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष यांचं मी आभार मानतो की त्यांनी आम्ही दिलेल्या कमी वेळात आपली खूप सारी उपस्थिती दाखवलेली आहे.
Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.